विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत मालगाव येथे ग्रामविकास अधिकारी सुरेश बाबासाहेब जगताप हे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास त्या दिवशी हजर नव्हते. या संदर्भात कारवाईचं पत्र आमचे सहकारी तुषार खांडेकरजी यांनी 18 एप्रिल रोजी दिलं होतं. त्या संदर्भात प्रशासनाकडून त्यांना उत्तर देखील देण्यात आलं होतं, परंतु सदरील जगताप या अधिकाऱ्याविरोधात प्रशासन सध्या काही कारवाई करत नाही आहे आणि प्रशासनानं हे देखील मान्य केलेलं आहे की जगतापांच्या चुकीच्या वागण्यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आंबेडकरी समाजाचं एकच मागणं आहे, ज्या जगतापांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करण्यास उपस्थित राहिले नाहीत, त्यांच्या सगळ्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आज रोजी खांडेकर साहेबांनी केलेली आहे. त्या मागणीस शिवसेना सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि सदरील अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल व्हावा व त्याच्यावरती कारवाई व्हावी या संदर्भात आम्ही पाठपुरावा करत आहोत. धन्यवाद.